नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलवरती तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला हिरव्या लसणाच्या पातीचा ठेचा तयार करून दाखवणार आहे. याला हिरव्या लसणाची चटणीही म्हणतात. चला तर आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी थोडेसे शेंगदाणे घेतले आहेत, 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, 1 चमचा जिरे, चवीपुरते मीठ आणि इथे मी लसणाची पात घेतली आहे. ही पात मी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि कोरडी करून असे कट केली आहे बारीक बारीक. आता आपण चटणी बनवायला घेऊया. तर आज आपण ही चटणी लोखंडी तव्यामध्ये बनवणार आहे. लोखंडी तव्यामध्ये चटणी बनवल्यामुळे खूप छान एकदम टेस्टी अशी लागते. सर्वात प्रथम आपल्याला यामध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर मी तव्यामध्ये शेंगदाणे घालून घेते. त्यामध्ये थोडे तेल घालून घेऊया, म्हणजे शेंगदाणे एकदम खरपूस असे भाजतील. हे शेंगदाणे आपल्याला एकदम कडक आणि खरपूस भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे चटणी एकदम खमंग लागेल. इथे आपले शेंगदाणे एकदम खरपूस भाजून तयार आहेत. आता मी हे शेंगदाणे काढून घेते. आणखीन थोडे तेल मी तव्यामध्ये घालून घेतले आहे. आता यामध्ये आपण जिरे घालून घेऊया आणि जिरे छान फुलू देऊया. जिरे इथे छान फुलले आहे. आता आपल्याला यामध्ये मिरची घालून घ्यायची आहे. इथे मी मिरचीचे तुकडे करून घेतले आहेत, त्यामुळे मिरची अशी उडून अंगावरती येणार नाही आणि आतून ही छान भाजेल. आता मिरची आपल्याला छान भाजून घ्यायची आहे, अजिबात कच्ची ठेवायची नाही. तुम्ही इथे मिरचीऐवजी लाल मिरची पावडर ही वापरू शकता. लाल मिरची पावडर भाजून घ्यायची नाही, ते असेच मिक्सरमध्ये बारीक करताना त्यामध्ये घालायचे आहे शेंगदाणा आणि पातीसोबत. इथे आपल्या मिरचीला थोडे थोडे डाग पडू लागले आहेत. आता आपल्याला पात ही भाजून घ्यायची आहे. यामध्येच मी पात भाजून घेते, त्यामुळे लगेचच पात अशी मऊ होईल आणि बारीक करताना लगेचच बारीक ही होईल. तर पात ही आपण मिरचीसोबत छान भाजून घेऊया. तर इथे आपले सर्व जिन्नस भाजून तयार आहेत. एकदम स्लो गॅसवर मी हे छान भाजून घेतले आहेत. आता आपण यामध्ये हे भाजलेले शेंगदाणे घालून घेऊया, चवीपुरते मीठ ठेच्याला जरा जास्तच मीठ घालायचे आहे, म्हणजे मिरचीचा असा तिखटपणा जाणवणार नाही. हे छान मिक्स करून घेऊया. तर मी गॅस बंद करून घेते आणि हे सर्व जिन्नस बाजूला काढून घेते. हा ठेचा मी खलबत्त्यामध्ये करणार आहे, तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्येही करून घेऊ शकता. मिक्सर फक्त चालू बंद चालू बंद करायचा आहे. तर इथे मी ही दगडी उकळी घेतली आहे. आता आपल्याला यामध्ये ते भाजून घेतलेले सर्व जिन्नस आहेत ना ते घालून घ्यायचे आहेत. हे पहा, एकदम खरपूस असे मी हे भाजून घेतले आहेत. आता आपण हे छान बारीक करून घेऊया. तर इथे आपला ठेचा बारीक करून झाला आहे. पहा, असा बारीक करून घेतला आहे मी, जास्त बारीकही केला नाही. थोडे शेंगदाणे मोठे मोठे ठेवले आहेत, म्हणजे हा ठेचा खाताना ना शेंगदाणे खूप छान क्रिस्पी भाजल्यामुळे दाताखाली खूप खमंग लागतात. हे पहा, मस्त आणि सुगंध खूप छान सुटला आहे हे ठेच्याचा. तर तुम्ही हा ठेचा भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता किंवा वरण भातासोबत साईड डिश म्हणूनही खाऊ शकता. खूप छान टेस्टी लागतो. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.